दिसतंय का ग? बघ ना आता वातावरण कसं झालंय, आभाळ कसं दिसतंय. पाऊस चालू आहे थोडा थोडा. हे बघ किती मस्त दिसायले का, मस्त मस्त दिसायले बघ, किती सुंदर आभाळ दिसायले ना.
पिंक दिसतंय.
पिंक आहे का? कलर कसला आहे आभाळाचा? कलर कसला दिसते बघ बरं आरू, कसला आहे बघ, ओळख.
पिंक.
पिंक आहे का?
हो.
अरे मला वाटलं पिवळा कलर आहे काय की ऑरेंज का नाही?
नाही, पिंक दिसतंय.
नाही हा मग तुला समजतंय ना जास्त, नाही का? <laughs> आरूला लय समजतंय आमच्या, नाही का? कलर भारी वाटायला ना. पिंक आहे का?
हम्म.
बरं पिंक कलर आहे आभाळाचा, छान झालाय ना.
हम्म.
बघ आणखी पाऊस चालू आहे थोडा थोडा यायला. चल मोबाईलवर पाऊस येत आहे आपल्या, पडतंय काय? हा मस्त नजारा एकदम छान पावसाच्या नंतरचा.
सकाळ.
सकाळ आहे का आता?
मग हे बघ इकडं सगळं दिसतंय.
सकाळ दिसती. बरं सकाळ झाली वाटतं काय? मग सकाळ सकाळचे आता वाजले का सात?
पिंक.
पिंक आहे, छान आहे ग.
पिंक आलं.
पिंक कलर छान दिसायला लागलाय, मस्त वाटायला आहे ना. पिंक आहे ना. पडताल तुम्ही, खुर्चीवर थांबलीस ना तू. चला बाय बाय, व्हिडिओ बंद.